परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नवरात्रोत्सवाची सांगता आणि कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधून नगरच्या केडगाव येथील जगदंबा तरुण मंडळ ट्रस्ट आणि शिवमुद्रा ग्रुपनं आपली गेली अडोतीस वर्षांची परंपरा कायम राखली आहे. मंडळाच्या वतीनं बालाजी कॉलनी येथून रेणुका माता मंदिरापर्यंत वाजत गाजत भव्य मिरवणुकीनं रेणुका मातेला चोळी पातळ अर्पण केलं गेलं. एकोणावीसशे सत्त्याऐंशी सालापासून ही परंपरा जगदंबा तरुण मंडळ ट्रस्ट आणि शिवमुद्रा ग्रुप सातत्यानं जपत आहे. यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडलाय. जगदंबा तरुण मंडळ ट्रस्ट आणि शिवमुद्रा ग्रुप केवळ धार्मिक उपक्रमच नाही तर सामाजिक उपक्रम देखील मोठ्या प्रमाणामध्ये राबवत असतं. नवरात्रोत्सवाच्या दरम्यान देवी मंदिर परिसरात रक्तदान शिबिर, महिलांसाठी सर्वरोग निदान शिबिर यांसारखे उपक्रम राबवले गेले. तर गणपती उत्सव आणि दहीहंडी उत्सवही मंडळातर्फे आयोजित केले जातात. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांवर आलेलं हे संकट लवकर टळावं असं साकडं रेणुका मातेच्या चरणी घातलं गेलंय, असं मंडळाचे अजित कोतकर, श्याम कोतकर, नवनाथ कोतकर यांनी म्हटलंय.
सुमारे एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून आमचे वडील चुलते म्हणजे या भागातील आमचे सगळे वडीलधारे जे ज्यांनी सुरू केलेली ही परंपरा आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून दर कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी देवीला चोळीपात्र आणण्याची पद्धत आहे. या चोळीपात्र आणण्यामागं गावात सुख समृद्धी नांदावी, पाऊस चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी या ठिकाणी मंडळ दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करत असतं. या ठिकाणी नवरात्राचे दहा दिवस या ठिकाणी मंडळ जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप हे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. इथे येणाऱ्या भाविकांच्या ट्रॅफिक पासून तर वेगवेगळ्या ज्या अडचणी येतात त्यात सुद्धा मंडळाचे सर्व कार्यकर्ते हे प्रयत्नशील असतात, लोकांना मदत करत असतात. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मंडळाने सर्व रोग निदान शिबिर तसेच रक्तदान शिबिर असे वेगवेगळे उपक्रम नवरात्रामध्ये राबवले होते आणि याचा फायदा हा जन सामान्यांना नक्कीच होत असतो. या ठिकाणी जगद जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप या मंडळाचे जे सदस्य आहेत हे मंडळ सर्व जे कार्यक्रम घेतात त्यांचे मी माझ्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने आभार मानतो. या कार्यक्रमासाठी जे लोक आले त्यांचेही मित्रपरिवाराचे मी आभार मानतो.
दरवर्षीप्रमाणे आई जगदंबेला चोळी पातळ या ठिकाणी मंडळाच्या तर्फे देण्यात येत आहे. हे चोळी पातळ एकोणीसशे सत्याऐंशी पासून परंपरा आहे व अशीच यापुढेही आम्ही सर्व मंडळाचे सदस्य मिळून चालू ठेवू. अ, अ, हे जगदंबा तरुण मंडळ व शिवमुद्रा अ, ग्रुप हा आई जगदंबेच्या पावनभूमीत विविध वि- अ, उपक्रम राबवत असतो व मंडळाचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून चालू आहे. असाच या ठिकाणी आम्ही विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. रक्तदान शिबिर असो, यात्रेच्या निमित्त, तसेच अ, शिवजयंती असो, विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम असो मंडळाच्या वतीने घेत असतो. अखंड या ठिकाणी आम्ही यापुढे देखील कुठल्याही प्रकारचा खंडन न पडता विविध आम्ही अ, कार्यक्रम या ठिकाणी घेणार आहोत. आई जगदंबा सर्व अ, केडगाववासियांना व सर्व मित्रपरिवारांना सुखी ठेवो व आई जगदंब चरणी एवढीच प्रार्थना करतो.
रेणुका मातेचा नवरात्र उत्सव आज पौर्णिमेनिमित्त पूर्ण झालेला आहे. पण आज जगदंबा तरुण मंडळ आज ते पस्तीस ते चाळीस वर्ष दरवर्षीप्रमाणे आज देवीला चोळी पातळ आणत असतं. त्याचप्रमाणे आज मंडळाने देवीला चोळी पातळ अर्पण केलेला आहे. पण जास्त उत्साह न करता का तर आपल्या महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी पूरस्थिती प्राप्त झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आई जगदंबाला एवढंच प्रार्थना करतो, सर्व शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे ते आई जगदंबेच्यांनी त्यांनी भरून काढावं, एवढीच आई जगदंबाला मी प्रार्थना करतो आणि सर्वांना देवी भक्तांचे हार्दिक स्वागत.
या भव्य मिरवणुकीमध्ये केडगाव ग्रामस्थ, जगदंबा तरुण मंडळ ट्रस्टचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच केडगाव पंचक्रोशीतील भक्तजन मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.